Maharashtrian food 328 मी योगिता आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज इथे मी भरपूर बटाटे घेतले आणि आजची रेसिपी आहे कच्च्या बटाट्याचा किस, जो चिवडा बनवण्यासाठी कधी उपयोगी येतो. शेंगदाणे, नायलस, साबुदाणे आणि कच्च्या बटाट्याचा किस साधारण असा म्हणून चिवडा बनवण्यात येतो, पण मग त्या चिवड्यासाठी लागणारा बटाट्याचा किस हा वर्षभर वाळवून ठेवला तरी चालतो. त्यासाठी मी भरपूर बटाटे घेतलेत. ह्या बटाट्यांना आपण पाण्यामध्ये घालणार आहोत. 1-1.5 तास तरी पाण्यामध्ये घालून त्यांना पूर्ण माती 2 ते 3-4 स्वच्छ वरची माती निघोपर्यंत धुवून काढायचे. आता आपण बटाटे साळून घेऊया. आधी आपण बटाटे साळून घेऊया. अशा पद्धतीने बटाटे साळायचं मिळतं ते कटरच्या साहाय्याने बटाटे साळून घेऊया. हा किस उपवासाच्या काळात छान चालतो, कुठलाही व्रत वगैरे असेल तर. त्यासाठी वर्षभर टेन्शन नाही जर बनवून वाळवून ठेवला तर. अशा पद्धतीने बटाटा साळायचा आहे. आपण उरलेले बटाटे मी साळून, आता आपण बटाटे साळून घेतले तर आपण बटाटे किसून घेऊया. साधारण मोठ्या किसणीच्या सहाय्याने किसलं तर लवकर होईल.
शक्यतो खाली पाण्यातच किसा,
हो. बोला तिकडं.
जसे मी किसनी ठेवली आहे तसं.
धन्यवाद.
उरलेले बटाटे मी किसून घेते. तुम्ही बघू शकता इथे बटाटे पूर्ण आपले किसून झाले. अशा पद्धतीने की आपला किस रेडी आहे. आता याला 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं, याचा स्टार्च निघोपर्यंत. इथे बटाट्याचा किस 3 ते 4 पाण्याने धुवून झाला आहे. आता आपण दुसऱ्या पाण्यात ठेवून देऊ. रात्रभर याला तुरटीच्या पाण्यात ठेवायचं आहे. तुरटीचा खडा हा मोठा असावा जेणेकरून तो सकाळी काढता येईल. आणि रात्रभर याला तुरटीच्या पाण्यात ठेवून द्यायचे. शक्यतो किस हा संध्याकाळीच बनवा, जेणेकरून रात्रभर तो तुरटीच्या पाण्यात राहील. आता आपण याच्यावर तुरटीचा खडा टाकूया. तुरटी टाकूया. ह्या तुरटीचा खडा रात्रभर त्याच्यामध्ये ज्या भांड्यात तुम्ही किस ठेवाल स्वच्छ धुवून त्या भांड्यामध्येच तुरटीचा खडा टाकून ठेवायचा आहे रात्रभर. त्यामुळं किस काळा पडणार नाही किंवा वेफर्स किंवा किस कुठले असेल तर ते काळे पडणार नाही. त्यासाठी स्ट्रिक आहे, ही टीप आहे. अशा पद्धतीने सोडून द्यायचं रात्रभर आणि मग सकाळी उठल्यानंतर एक पाण्याने धुवून काढायचे आणि मग ते वाफवायचे. आता हे मी झाकून ठेवून देते रात्रभरासाठी. इथे पाणी गरम झालं आहे, आता आपण किस सोडूया.
किस सकाळी ज्यावेळेस तुम्ही किस काढाल त्यावेळेस तो किस स्वच्छ धुवून घ्यायचा. तुटीचा खडा आहे तो अन्नात नको आहे, तो तुटीचा खडा काढून घ्यायचा. जर उरला तर, विखरला तर ठीक आहे, पण उरलाच तर तो काढून घ्यायचा आहे, अन्नात नका सोडू. अन्नामध्ये फक्त मीठ टाकायचं आहे चवीनुसार, म्हणजे जेवढा किस असेल त्याच्या अंदाजाने तुम्ही मीठ टाका. आणि आपण याला 10 मिनिटासाठी झाकून ठेवून देऊया. शक्यतो याला 10 मिनिटासाठी शिजू द्यायचे. 10 मिनटं गॅसवर ठेवायचं, मीडियम गॅसवर. याला शिजायला 10 मिनटं तरी लागतात. 10 मिनिटानंतर आपण बघूया. 10 मिनिटानंतर बघूया. 10 मिनटं झाले, मी गॅस बंद केला आहे. शक्यतो आल्हाद हे, कारण हे गरम आहे, त्यामुळे शक्यतो आल्हाद काढायचा आहे. आणि अशा पद्धतीने किस काढून घ्यायचा आहे. 5 मोजून 10 मिनटं ठेवायचं आहे किस. त्यानंतर अशा पद्धतीने भाताच्या साहाय्याने साधारण खाली पसरवायचं आहे चाळणीमध्ये. चाळणीच्या साहाय्याने असा पसरवायचा आहे, जेणेकरून त्याची खाली पाणी निघून जाईल, निथळून जाईल खाली पाणी. अशा प्रकारे खाली पाणी निथळून जाईल आणि अशा प्रकारे तो आपण वाळत घालायचा आहे. तुम्ही बघू शकता इथं आपला
अगं असं दाखवा.
किस वाळून तयार आहे, किस वाळून तयार आहे.
समोर.
अशा पद्धतीने किस वाळून तयार आहे.
उभं दाखवा.
वर्षभरासाठी एकदा नक्की बनवून बघू, वर्षभर ठेवून बघा, एकदा नक्की बनवून बघा, खूप छान होतो. कलर पांढराच्या पांढरा राहतो, कुठेही अंधक होत नाही. तळल्यानंतर खूप पांढराच राहतो. अशा पद्धतीने आपला किस रेडी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.